श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. हा संदेश तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दारिद्र्य संपवणार आहे. बाळा, शांतपणे ऐक. हा संदेश ऐकून तुझे जीवन बदलणार आहे, तुझे स्वप्न पूर्ण होणार आहेत. शांतपणे ऐकून घे बाळा. या विचारांचे जर तू पालन केलेस तर सर्व समस्या संपून जातील आणि तुझा संसार सुखाचा होईल. तुझ्या आयुष्यात जेवढंही वाईट काळ तू बघितला आहेस त्यापेक्षा कितीतरी पटीने चांगले दिवस तुझ्या वाटेला येणार आहेत. विश्वास ठेव. तुझा विश्वास असेल तर होय देवा टाईप कर. बाळा, आम्ही तुझ्यासोबत असताना तू घाबरतोस कशाला? तुझी चिंता आमच्यावर सोड. भिवू नकोस, आम्ही आहोत ना नेहमी तुझ्या पाठीशी. शांत राहा आणि आमचे चिंतन कर. जेव्हा सर्व दरवाजे बंद झाले असतील तेव्हा आशेचे दिवे ही मंद होतील. तेव्हा तुझ्यासमोर नकळत असा एक क्षण येईल की ज्याची तू आशा सोडली होतीस. तुझे स्वप्न साकार होईल. तू घाबरू नकोस, आम्ही आहोत ना. तुला वाटत असेल की माझ्या आयुष्यात खूप दुःख आहे आणि स्वामींचं माझ्याकडे लक्ष नाही, पण बाळा, आम्हाला थोडा वेळ दे, सर्व आम्ही ठीक करू. बाळा, या जीवनाच्या प्रवासात तुला खूप असे लोक भेटतील, पण जो संकट आल्यावर जो सावलीसारखा तुझ्या पाठीशी उभा असेल त्याला कधीही अंतर देऊ नकोस. तुझ्या आयुष्यात सर्व छान होणार आहे. सुख स्वतःच्या पावलांनी तुझ्याकडे चालत येणार आहे. फक्त तुझा विश्वास कायम माझ्यावर ठेव. मी आहे ना. प्रामाणिक कर्म करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी सदैव देव उभा असतो. नशीब जर तुम्हाला काहीतरी चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीनंच होत असते आणि जर नशीब काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. विश्वास ठेव, तू ज्याची आराधना करतोस ते या ब्रह्मांडाचे निर्माते आहेत. एका सेकंदमध्ये अशक्य गोष्टी शक्य करू शकतात. तुझी चिंता करणं व्यर्थ आहे. या मतलबी जगात फायदा असल्याशिवाय कोणीच जवळ येत नाही. यामुळे स्वतःवर आणि तुमच्या परमेश्वरावर विश्वास ठेवा. योग्य वेळ आले की तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होतील. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.